Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत प्रत्येक गृहिणीसाठी महत्त्वाच्या अशा काही किचन टिप्स. या टिप्समुळे तुमचे किचनमधील काम सहज आणि अगदी सोपे होणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईमध्ये केल्यास आपल्या शरीराला आवश्यक लोह मिळते. टिप नंबर 2, साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा शिजवण्यासाठी पाणी साबुदाण्याच्या प्रमाणापेक्षा 5 पट असावे, म्हणजे साबुदाणा छान शिजतो. टिप नंबर 3, कांद्याची पात स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून कडक उन्हात वाळवायची आणि स्टोअर करून ठेवली तर चिवडा किंवा इतर कोणत्याही पदार्थामध्ये वापरता येते. टिप नंबर 4, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या कधीकधी खूप कडक असतात. असे खोबरे खिसायला खूपच मेहनत लागते. अशा वेळी खोबरे खिसायच्या आधी अर्धा तास त्या वाट्या पाण्यात बुडवून ठेवाव्यात आणि नंतर कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून किसायला घ्याव्यात. असे खोबरे किसायला अजिबात त्रास होत नाही. टिप नंबर 5, उकडीच्या मोदकांसाठी तांदूळ धुवून, वाळवून आणि दळून आणावेत, त्यामुळे उकड चांगली येते. उकड चांगली आल्याशिवाय मोदक चांगले होत नाहीत, त्यासाठी उकड चांगली होणे महत्त्वाचे असते. त्यासाठी मी सांगितलेली टिप नक्की फॉलो करा. टिप नंबर 6, भेंडीची भाजी बुळबुळीत होते. अशा वेळी भेंडी स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घ्यावी, त्यामुळे भेंडी मस्त सुटसुटीत होते. त्यासोबत अजून एक बोनस टिप सांगते, ती म्हणजे भेंडी चिकट होऊ नये म्हणून भेंडी शिजवताना थोडीशी चिंच टाकावी. यामुळे भेंडीची चव तर चांगली होतेच, त्याचबरोबर भेंडी अजिबात चिकट होत नाही. टिप नंबर 7, ओल्या चटणीचा रंग हिरवागार हवा असेल तर वाटण करताना 1 ते 2 पालकाची पाने घालावी आणि चवीनुसार कोथिंबीर घातल्यास चटणीला छान रंग येतो. टिप नंबर 8, शेवयाची खीर करताना शेवयाबरोबर थोडेसे डाळीचे पीठ तुपात भाजून घालावे. यामुळे शेवयाची खीर चवदार तर होतेच, त्याचबरोबर रंगही चांगला येतो. टिप नंबर 9, तंदुरी चिकनला आपण जे काही दही लावतो ते दही पाणी काढून चक्क्याप्रमाणे घट्ट लावावे. यामुळे चिकनला पाणी सुटत नाही आणि चवही अप्रतिम लागते. टिप नंबर 10, तंदुरी चिकन करताना छोट्या आकाराचे व कमी वजनाचे चिकन वापरले तर ते पटकन आणि छान शिजते.
टिप नंबर 11, बटाटे शिजवताना त्यामध्ये थोडे मीठ घातले तर बटाटा फुटत नाही. आणि ह्याच बटाट्याचा रस्सा करणार असाल तर त्यात पुदिना घालावा, चव अप्रतिम लागते. तुमच्याकडेही बटाट्याची चव वाढवण्यासाठी काही टिप्स असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. टिप नंबर 12, बटाट्याच्या भाजीमध्ये चुकून तेल जास्त झाले तर थोडेसे डाळीचे पीठ घालावे, तेल कमी होते आणि भाजीची चवही छान लागते. टिप नंबर 13, नारळ खराब निघाला तर त्याचे खोबरे किसून कडक उन्हामध्ये वाळवावे. कडक वाळले की कढईत चांगले काळे होईपर्यंत भाजावे. त्यानंतर मिक्सरमधून बारीक पूड करून ठेवावी. भरली वांगी, बटाटा, शेवग्याची शेंग अशा भाज्यांमध्ये हे खोबरे वापरा, छान चव येते. टिप नंबर 14, नारळाचे खोवलेले ओले खोबरे उरले असेल तर उन्हात वाळवून ठेवावे. त्यानंतर जेव्हा कधी हे वापरायचे असेल तेव्हा खोबऱ्यात थोडे पाणी घालून ठेवावे, त्यामुळे ओल्या खोबऱ्यासारखे हे खोबरे तुम्ही वापरू शकता. टिप नंबर 15, मासे तळण्यासाठी काळ्या पाठीचा पापलेट मिळाला तर उत्तमच. हा नसेल तर सुरमई, हलवा, रोहू हे मासेही तळण्याकरता चालतात. टिप नंबर 16, कोणताही मासा धुताना लिंबाचा रस व पाणी अशा मिश्रणात खळखळून स्वच्छ धुवावा, म्हणजे माशाचा शिळेपणा आणि वास कमी होतो. टिप नंबर 17, बटाटे वडे करताना बेसन पिठामध्ये 2 ब्रेडच्या स्लाइस थोड्या पाण्यासोबत मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि वड्यांच्या पिठात मिसळावे, त्यामुळे वड्यांचे वरचे आवरण कुरकुरीत होते. टिप नंबर 18, काळ्या मसाल्याचे वाटण करताना खोबरे जास्त भाजू नका, कारण त्यातील तेलकटपणा निघून जातो. तसेच कांदा देखील भाजून थंड झाल्यावरच बारीक करा, नाहीतर मसाला कडवट होतो. टिप नंबर 19, गरम तव्यावर लगेचच पाणी ओतून थंड करू नये. तवा आपोआप थंड होईपर्यंत वाट पाहावी, कारण थंड पाणी ओतल्याने तव्याचा मध्यभाग कमकुवत होतो व त्यास छिद्रे पडतात, तसेच तवा खोलगटही होतो. टिप नंबर 20, विळी किंवा सुरीची धार गेल्यास त्यावर लिंबू, कैरी अशा आंबट वस्तू चिराव्या, त्यामुळे विळी किंवा सुरीला धार येते. या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी ठरतील. या टिप्समुळे किचनमधील तुमचे काम सोपे आणि झटपट होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.